अबे कविता म्हणता बे, किती का हात टाकतो तू?
कागद तेथे ठेवलाय.
दुसरी जागा नाही भेटली.
तुमचं माणसाचं ठीक आहे, जिकडे जिकडे किशे राहतात. तुम्हाला काय समजणार बाईची व्यथा? तुला काय समजणार बाईचं दुःख? तुला काय समजणार?
अबे समजलं का बे? वाच कविता बनवून दाखव मला.
मग काढू ते काढू कागद.
हा काय? हा कागद का किती हात चालते काऊन असं तोंड करतो तू?
तुला काय समजणार बाईच्या व्यथा? तुला काय समजणार बाईचं दुःख? तुला काय समजणार?
अबे समजलं ना बे, समजलं. हा एवढी अवस्था कागदाची केलास तू?
जशी जागा असेल तशीच ठेवीन करे. असं लंब कुठं जमते?
अरे अरे हे असं करताना तुला कोणता त्रास होत आहे?
त्रास नाही तर का तुला बाईचं समजेल तेव्हा.
हा समजलं समजलं समजलं. वाच. अबे आता हे काय करून राहिलास तू?
कागद सरळ करतो. वाचू.
वाच.
मनाच्या धुंदीत
अबे हे तू लिहिलास या शब्दात? कधी वाटलेला बी शब्द. एक नंबर, एक नंबर. चल मनाच्या धुंदीत मस्त कविता या.
आहे की नाही?
हा हा मनाच्या धुंदीत.
मग तुला वाटलं असं बाईचं काम असंच करतो मी.
नाही नाही नाही, मस्त मस्त.
तुला काय समजणार बाईच्या व्यथा? तुला काय समजणार बाईचं दुःख?
तुझ्या काढ दुःख काढून टाक तुझं. कविता वाच.
मनाच्या धुंदीत,
अबे एक नंबर, वा वा, मजा येईल यार, मस्त मजा येईल.
मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत, मनाच्या धुंदीत,
हा हा एवढंच आहे का बे? एवढंच आहे का बे? किती वेळ धुंदीत धुंदीत लावून राहिला ते त्याचा. पुढलं वाच. बाप खराब करून राहिला सगळं.
मनाच्या धुंदीत सखे साजरी.
अबे काय एक एक शब्द दिलास रे मनाच्या धुंदीत सगळे साजरी. वा वा.
आहे की नाही माधव?
हा
तुला वाटलं का मी असाच आहो?
नाही नाही एक नंबर, एक नंबर.
हे बाईचं काम असंच करत आहो. तुला काय समजणार बाईचं दुःख? तुला
याच्या नंतर म्हणालास ना एवढे कपडे येते सोडून तुझे सांगून ठेवतो मी. बंद पुढं.
मनाच्या धुंदीत,
आहा
मनाच्या धुंदीत मनाच्या धुंदीत सखे साजनी तू तेल लावून ये ना.
आहा, तुझ्या आजाने लिहिली होती अशी कविता, मनाच्या धुंदीत सखे साजनी तेल लावून ये ना म्हणून. जिथं होता तेथच ठेव कागद, तेथच ठेव कागद. खबरदार माझ्या मालकासमोर कविता म्हणाला. पुन्हा तेल लावून येतो म्हणजे तेलच लावून टाक, फालतू दिमाग खराब केला असता. ठेव कागद तिकडं. सांगतो आता मालकांना बोलावतो मी. तिथं उभं राहा इथं, ठीक आहे. हा, समाजाला त्रास होतो तसं सांगतो, तिकडे सांगितलं बरोबर, इकडे सांगून देतो बरोबर. अबे नाही, तू तिथं उभा आहेस, मी मालकाला सांगतो बरोबर. हा
जास्त
मालक, ह्या कुठेतरी मॅडम भेटायला आल्या तुम्हाला. ठीक आहे ठीक आहे.
असं ठीक आहे.
हो.